श्री स्वामी समर्थ. चैत्र शुक्ल पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती म्हणजेच हनुमान जन्मोत्सव हा साजरा केला जातो. श्री रामनवमीपासून सहा दिवसांनी हनुमान जयंती येत असते. रामनवमी ही चैत्र शुक्ल पक्षाच्या नवव्या दिवशी आणि हनुमान जयंती ही चैत्र पौर्णिमेला येत असते. यामागे अशी कथा आहे की श्रीराम हे बिघडलेली कामे मार्गी लावतात, तर हनुमान हे रामाची सर्व कामे करतात. श्रीराम हे विष्णूचा एक अवतार आहेत, तर हनुमान हे शिवांचे अकरावा अवतार आहेत. त्रेतायुगात देवाचा जन्म पृथ्वीवरती झाला. श्रीरामांनी राक्षसांचा नाश करण्यासाठी पृथ्वीवर जन्म घेतला. यानंतर शिव चिंताग्रस्त झाले आणि सहा दिवसानंतर त्यांनी स्वतः हनुमानजी म्हणून पृथ्वीवरती जन्म घेतला. जेव्हा प्रभू श्रीराम सर्वांना राक्षसापासून मुक्त करत होते तेव्हा हनुमानजी त्यांच्या मागे उभे राहून त्यांचे सर्व कार्य करत होते. तर अशा या हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला एके ठिकाणी फक्त एक नारळ जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. आपली कोणतीही इच्छा असेल, कितीही कठीण इच्छा असेल, आपल्या आयुष्यामध्ये दुःखे असतील, अडचणी असतील, तरीसुद्धा आपण हा उपाय जो आहे तर तो करू शकतो. हा उपाय आपण आपल्या कोणत्याही समस्येसाठी करू शकतो. आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच वेळेला बऱ्याचशा समस्यांचा आपण सामना करत असतो. कधीकधी या समस्या आर्थिक असू शकतात, कधीकधी त्या शारीरिक असू शकतात, मानसिकसुद्धा असू शकतात. आर्थिक समस्या असतील तर आपल्या घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो टिकत नाही. माता लक्ष्मी स्थिर नसते, कारण माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावरती असेल तरच आपल्या घरामध्ये पैसा टिकतो, पैशामध्ये वाढ होते. परंतु जर माता लक्ष्मीचा आशीर्वादच आपल्याला प्राप्त झालेला नसेल तर घरामध्ये पैशाच्या समस्या या सुरूच असतात किंवा सततचे आजारपण घरामध्ये सुरू असते. भावाभावामध्ये वाद, मतभेद, कलह या गोष्टी सुरू असतात. काही केल्या घरातील वातावरण जे आहे तर ते सकारात्मक राहत नाही, तर सतत घरामध्ये नकारात्मकता भरलेली असते. तर अशा एक ना अनेक समस्या आपल्या जीवनामध्ये असतात आणि यापैकी कोणत्याही समस्येसाठी आपला कितीही कठीण काळ सुरू असेल तरी आपण एके ठिकाणी आपल्याला फक्त एक नारळ जो आहे तर तो ठेवायचा आहे. आता हा नारळ आपण कशा प्रकारे ठेवायचा आहे, कोणकोणतं साहित्य आपल्याला लागणार आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. हिंदू धर्मामध्ये हनुमानाच्या पूजेला विशेष असे महत्त्व आहे. हनुमानाची पूजा जर मनोभावे केली तर आपल्या जीवनामध्ये कोणतेही संकट राहत नाही. अष्टसिद्धी आणि नवरिद्धी हनुमानाला आशीर्वाद प्राप्त आहे. हनुमान हे ऊर्जा, शक्ती, भक्ती व ज्ञानाचे प्रतीक मानले जातात.
अशा या हनुमानास आपल्याला एक नारळ अर्पण करायचा आहे. एका योग्य आणि विशिष्ट पद्धतीने आपल्याला तो नारळ अर्पण करायचा आहे. आता यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे तर एक नारळ लागणार आहे. नारळ जो आहे तर नारळाला आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष असे महत्त्व आहे. प्रत्येक धार्मिक विधीमध्ये पूजेमध्ये नारळाला अतिशय महत्त्व आहे. आणि यानंतर अजून एक वस्तू लागणार आहे ती म्हणजे शेंदूर. शेंदूर जो आहे तर तो हनुमानास अतिशय प्रिय आहे. या उपायासाठी शेंदूर सुद्धा का वापरायचा तर शेंदूर हा हनुमानास अतिशय प्रिय आहे. त्याचप्रमाणे इंद्रजिताने सोडलेल्या संहारक शक्तीमुळे लक्ष्मण मूर्छित होऊन पडला असताना उपचारासाठी संजीवनी वनस्पती घेऊन येत असताना गैरसमजुतीने भरताने हनुमानास बाण मारला आणि हनुमान खाली पडले. परंतु हनुमानाचे कार्य आणि कर्तृत्व लक्षात घेतल्यानंतर भरताने त्यांच्या जखमेवरती तेल आणि शेंदूर लावला आणि त्यामुळे ती जखम तात्काळ बरी झाली आणि म्हणून शेंदूर जो आहे तर तो हनुमानास प्रिय आहे. त्याचप्रमाणे सीतामाई भाळी कुंकुम शेंदूर लावताना हनुमानाने एकदा पाहिले होते आणि सीतामाईंना विचारले होते की माई हा टिळा तुम्ही का लावत आहात, तर तुझ्या स्वामींचे आयुष्य यामुळे वाढेल असे सीतामाईंनी सांगितल्यानंतर हनुमान जे आहेत तर ते सुद्धा प्रभू श्रीरामांचे आयुष्य वाढावे तर या उद्देशाने आपल्या सर्वांगाला शेंदूर माखून घेऊ लागले. तर असा हा अतिशय महत्त्वाचा आणि हनुमानास अतिशय प्रिय असलेला शेंदूर सुद्धा आपल्याला या उपायासाठी लागणार आहे. नारळ घेताना नारळ हा नवीनच घ्यायचा आहे, यापूर्वी वापरलेला नारळ घ्यायचा नाही. पाणी असलेला नारळ घ्यायचा आहे. कुठेही तडा गेलेला किंवा तुटलेला नारळ आपल्याला उपायासाठी घ्यायचा नाही. नवीन आणि व्यवस्थित अखंड असा नारळ आपल्याला घ्यायचा आहे. शेंडी असलेला नारळ आपल्याला घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी हनुमान मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हनुमानासमोर आपल्याला तेलाचा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. आपल्याला जर शक्य झालं तर नक्कीच चमेलीच्या तेलाचा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे, परंतु शक्य झाले नाही तर आपण मोहरीच्या तेलाचा जरी दिवा लावला तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर काय करायचं आहे तर या दिव्यामध्ये आपल्याला दोन लवंगा ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत. यामुळे आपले सर्व कष्ट दूर होत असतात. आणि यानंतर आपण जो नारळ घेतलेला आहे त्यावरती त्या शेंदुराच्या साहाय्याने आपल्याला स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढायचं आहे. स्वस्तिक काढताना ते व्यवस्थित काढायचं आहे. त्यामध्ये चार बिंदू आणि दोन्ही बाजूला दोन दोन रेषा सुद्धा द्यायच्या आहेत. तर असं हे स्वस्तिक जे आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र आणि मंगलमय चिन्ह मानलं जातं तर हे स्वस्तिक आपल्याला त्या नारळावरती काढायचं आहे. आणि त्यानंतर तो नारळ आपल्याला आपल्या ओंजळीमध्ये घ्यायचा आहे. शेंडी जी आहे तर ती देवाकडे येईल अशा पद्धतीने तो नारळ ओंजळीमध्ये घ्यायचा आहे. आपली जी काही इच्छा असेल म्हणजे घरामध्ये पैसा येत नाही किंवा घरामधलं जे आजारपण आहे तर ते आजारपण नष्ट व्हावे, तर अशी आपली कोणतीही इच्छा असेल तर ती इच्छा आपल्याला हनुमानास सांगायची आहे आणि ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे. शक्य असेल तर अकरा वेळेला आपल्याला हनुमान चालिसा म्हणायची आहे, शक्य नसेल तर एक वेळेला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. एवढ्या गोष्टी करणे शक्य झाले नाही तरीसुद्धा फक्त एकशे आठ वेळेला ओम हम हनुमते नमहा, ओम हम हनुमंते नमहा तर हा मंत्र म्हणायचा आहे आणि हा नारळ जो आहे तर तो हनुमानास अर्पण करायचा आहे. त्याचप्रमाणे नारळाचा आपण दुसरा एक उपाय करू शकतो. एखाद्या व्यक्तीला वाईट शक्तीचा त्रास होत असेल तर तो त्रास दूर व्हावा म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ नवीन आणि शेंडी असलेला, नारळामध्ये पाणी असलेलाच घ्यायचा आहे आणि हा नारळ आपल्याला ज्या व्यक्तीला वाईट शक्तीचा त्रास आहे तर त्या व्यक्तीवरून तो आपल्याला अकरा वेळेला ओवाळून घ्यायचा आहे. अकरा वेळेला ओवाळणे शक्य नसेल तरी किमान तीन वेळेला किंवा पाच वेळेला आपल्याला तो ओवाळून घ्यायचा आहे. म्हणजे त्या व्यक्तीवरून हा नारळ आपल्याला उतरवायचा आहे आणि हा नारळ घेऊन आपल्याला हनुमान मंदिरामध्ये जायचं आहे आणि तेथे गेल्यानंतर आपल्याला हा नारळ जो आहे तर तो फोडायचा आहे. व्यक्तीवरून नारळ उतरवल्यानंतर ती वाईट शक्ती, वाईट त्रास जो आहे तर तो नारळामध्ये येतो आणि तो नारळ आपण हनुमान मंदिरामध्ये फोडल्यानंतर ती शक्ती जी आहे तर ती हनुमानाच्या सामर्थ्याने नष्ट होत असते. तर अशा प्रकारे हा सुद्धा आपण एक नारळाचा उपाय जो आहे अतिशय साधा सोपा उपाय आहे. वाईट शक्तीचा नाश होण्यासाठी हा उपाय सुद्धा आपण करू शकतो. त्याचप्रमाणे अजून काही छोटे छोटे उपाय आपण या दिवशी करू शकतो, जसं की सुखसमृद्धीसाठी हनुमान चालिसा, हनुमान अष्टक याचे पठण करायचे आहे. रामरक्षेचे पठण केले तरीसुद्धा याचे फळ आपल्याला प्राप्त होत असते. त्याचप्रमाणे करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी हनुमानास लाल रंगाचे वस्त्र जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. आपल्यावरील संकटे दूर व्हावीत अशी जर इच्छा असेल तर हनुमान मंदिरामध्ये जाऊन एकवीस वेळेला मारुती स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये जर आर्थिक अडचणी असतील तर त्या अडचणी कमी व्हाव्यात म्हणून हनुमान मंदिरामध्ये चमेलीच्या तेलाचा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला आवर्जून दोन फूल असलेल्या लवंगा ज्या आहेत तर त्यासुद्धा टाकायच्या आहेत.